नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्याला अनेक वेळेला असा अनुभव येतो की नामजप करायला बसतो तेव्हा मन स्थिर राहतच नाही. मग अशा वेळेला वाटते की आपण नामजप योग्य प्रकारे करत नाही किंवा आपल्या भक्तीमध्ये काहीतरी कमी आहे. मग शंका येते की मन भटकते आहे तर नामजप कसा करावा. नाम घ्यायला बसले की मन लगेच भटकायला लागते. कधी घरचे काम आठवते, कधी एखादी जुनी घटना आठवते, कधी भविष्याची चिंता, तर काही वेळेला मन अगदी नको त्या विचारांमध्ये जाते. मग आपल्याला वाटते की हे माझ्याकडून होत नाही, माझे मन खूप अस्थिर आहे, कदाचित मी नामस्मरणासाठी योग्य नाही. खरे सांगायचे तर मन भटकते म्हणजे आपल्याकडून काही चूक होत नाही, उलट नामस्मरणाची खरी गरज इथेच सुरू होते. मन भटकते याचा अर्थ आपले मन आतून अस्थिर आहे आणि त्याला शांततेची आवश्यकता आहे. मन भटकले म्हणून नामस्मरण सोडू नये, तर अधिक प्रेमाने, अधिक संयमाने आणि अधिक जाणीवपूर्वक मनाला नामाकडे परत आणावे. जेव्हा मन पळते तेव्हा ते आपल्याला आतमध्ये लपलेल्या विचारांची आठवण करून देते आणि त्या विचारांना शांत करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे स्वामींचे नामस्मरण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की नाम घेताना आपले मन भटकत आहे याचा अर्थ आपल्याला नामस्मरणाची अधिक गरज आहे. आपले मन भटकते आहे म्हणजे आपला जप अपूर्ण नाही, तर आपले मन जड झाले आहे. मन भटकते आहे म्हणजे मनावर ताण, भीती, कामाचा भार, विचारांचा गोंधळ, भावना या सगळ्यांचे ओझे बसले आहे. तेव्हाच मन स्थिर राहत नाही. हे आपले शरीर आणि मनाचा थकवा दाखवणारी नैसर्गिक प्रक्रिया आहे. नामस्मरण करताना मन स्थिर होत नसेल तर बहुतेक लोक हे लगेच घाबरतात, चिडचिड करतात किंवा नकारात्मक विचारांमध्ये अडकतात, स्वतःलाच दोष देतात आणि चिंता वाढवून घेतात. या अवस्थेमध्ये आपल्या मनाला शांत करणारे, थांबवणारे किंवा योग्य दिशेला नेणारे नामस्मरणच अत्यंत आवश्यक असते. म्हणूनच मन स्थिर राहत नसेल तर त्याला स्वामींच्या नावाकडे वळवावे. नामस्मरण करताना जर आपले मन भटकत असेल आणि आपण परत परत नामस्मरणाकडेच येत असू तर हेच आपले यश आहे. जप करताना जितक्या वेळा मन भटकते आणि जितक्या वेळा तुम्ही नामावर परत येता तितकी तुमच्या नामस्मरणातील प्रगतीची पावले असतात. मन हे स्वभावाने चंचल असते, म्हणून ते अनेक विचारांच्या मागे सहज पळते. खरे यश यातच असते की मन भटकले तरी शांतपणे आणि प्रेमाने मनाला परत नामाकडे आणणे. मनाची एकाग्रता एकदम मिळत नाही. मनाला पुन्हा पुन्हा नामामध्ये आणणे म्हणजे त्याची हळूहळू होणारी तयारीच असते. तुमचे मन नामावर परत येत आहे याचा अर्थ तुमचा नामावर विश्वास आहे आणि तुमची आतली ओढ जागी आहे. हळूहळू मन भटकण्याचे प्रमाण कमी होते आणि नामावर टिकून राहण्याची क्षमता वाढते. मन शंभर वेळा जरी भटकले तरी प्रत्येक वेळेला त्याला नामाकडे परत आणणे हीच खरी साधना असते. म्हणूनच परत कधीही असा विचार करू नका की माझे मन कधीही नामात स्थिर होत नाही.
तुम्ही परत परत नामस्मरण करण्याचा प्रयत्न करता हेच मोठे यश आहे. नामजप करताना मन भटकते त्यामुळे जप थांबवावा असे अनेकांना वाटते, पण मन ज्या वेळेला जास्त अस्थिर, विचलित आणि विचारांनी भरलेले असते त्यावेळेला जप सर्वात जास्त आवश्यक असतो. मन भटकते आहे म्हणजे त्यामध्ये खूप विचार आणि भावना साचलेल्या आहेत. हेच विचार आपल्याला शांत बसू देत नाही. अशा वेळेला जप सोडला तर मन आणखीनच अस्थिर होते, त्याला दिशा मिळत नाही. म्हणूनच मन कितीही भटकले तरी जप मनाला परत शांततेकडे आणतो. अनेकांची तक्रार असते की नामजप करताना डोळे जड होतात, जांभया येतात, झोप येते. अशा वेळेला अनेक जण स्वतःला दोष देतात. पण जर मन भटकूनही तुम्ही नामस्मरण नियमित करत असाल तर मनाच्या भटकंतीचे प्रमाण कमी होत जाते. अनेकांना वाटते की मन स्थिर नाही म्हणजे स्वामी जवळ नाहीत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की मनामध्ये वर्षानुवर्षे जमा झालेले विचार, नकारात्मकता, ताणतणाव आणि भावना सोडायला लागल्या की शरीराकडून झोप, जांभई, थकवा यांसारख्या प्रतिक्रिया दिसू लागतात. हे शरीराचे नैसर्गिक उत्तर असते. याचा अर्थ तुमचे मन हलके होत आहे. अशा वेळेला सर्वात महत्त्वाचे म्हणजे निराश होऊ नये. जांभई, झोप किंवा भटकंती हे तात्पुरते टप्पे असतात. आपली साधना वाढत गेली की हे आपोआप कमी होत जाते. म्हणूनच मन कितीही अस्थिर झाले, अशांत असेल तरीही नियमित नामस्मरण करावे. याने मनावरचा ताण कमी होतो, विचारांची गती कमी होते, भावनिक स्थैर्य मिळते, छोट्या छोट्या गोष्टींचा राग येत नाही, भीती आणि गोंधळ गायब होतो, निर्णयक्षमता वाढते आणि मनाला स्वामींच्या अस्तित्वाची जाणीव येऊ लागते. नामजप करताना मन भटकणे ही सर्वसाधारण आणि नैसर्गिक गोष्ट आहे. मन सतत विचारांमध्ये अडकते आणि सहज एका ठिकाणी थांबत नाही. त्यामुळे जप करताना मन अस्थिर होते. याचा अर्थ भक्ती कमी आहे असे नाही, तर उलट मन भटकते आहे म्हणजे त्याला नामाची अधिक गरज आहे. जेव्हा मन थकलेले, ताणलेले किंवा व्यस्त असते तेव्हा ते अधिक वेगाने भटकते आणि त्या अवस्थेमध्ये नामस्मरण मनाला परत स्थिर करण्याचे काम करते. म्हणूनच जप करताना मन दहा वेळा जरी भटकले तरी प्रत्येक वेळेला नामावर परत येणे ही जपाची खरी प्रक्रिया आहे. मन भटकले म्हणून जप व्यर्थ जात नाही, म्हणजे मनाचे विचार अजून शांत झालेले नाहीत, म्हणूनच जपाची आवश्यकता वाढली आहे. जप करत असताना मन किती वेळा भटकते हे महत्त्वाचे नाही, तर मन किती वेळा स्वामींच्या नामामध्ये परतते हे महत्त्वाचे असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की जेव्हा नामजप करताना मन भटकते याचा अर्थ त्याला नामस्मरणाची अधिक गरज असते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.